हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्ही छान भरभरून माझ्या व्लॉग्सना किंवा छोटे छोटे व्हिडिओज असतात त्यांना खूप छान प्रतिसाद देत असाल, त्यासाठी खरंच खूप तुमचं मनापासून thank you. खूप मागे मला अशा कमेंट यायच्या की ताई आम्हालासुद्धा यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, तुझ्याकडे बघून आम्हालासुद्धा म्हणजे करायची इच्छा निर्माण होते किंवा घर बसल्या आता बाहेर तर पडू शकत नाही आहे, त्याच्यामुळे घर बसल्या काय करू शकतो, घरात बसून काही असे आपण काम करू शकतो का, ह्यावरती तर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण तरी पण सतत विचारलं जातं की जर यूट्यूब ओपन केलं तर तेवढं अर्निंग आहे का, किंवा मग त्याच्यासाठी काय कॉन्टेंट दिले पाहिजे, तू कसं केलंस किंवा काय केलंस, तुझी जर्नी, तुझं अर्निंग काय, तुला ऑफिसला आणि यूट्यूबच्या इन्कममधून तुझं ते कम्पॅरिझन कर बेसिकली. तर ह्या सगळ्या बरेच असे मला यायचे मेसेज. तर म्हणजे चला ह्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. तर मला यूट्यूबमधून इथपर्यंत किती पैसे मिळालेत हे मी तुमच्यासोबत शेअर करेन. पण जॉब करणं प्लस यूट्यूब हे दोन्ही एकत्र कसं मॅनेज केलं पाहिजे किंवा होतं का, किंवा ह्या रिलेटेडच मी व्हिडिओ बनवणार आहे. त्या अगोदर तुमचा माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली गोष्ट म्हणजे ना की जर तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर तुम्हाला स्वतःचा कॉन्टेंट ठरवावं लागेल की मला नेमकं काय द्यायचं आहे. आजकाल की म्हणजे खूप मी बघितलेत असे कॉन्टेंट की ज्याच्यामध्ये फक्त ना रेसिपी दाखवली जाते, डेली ब्लॉग्स दाखवले जातात, कुणी शिवणकामाचं दाखवलं जातं, तर कुणी साड्यांचं दाखवलं जातं, तर कुणी ते ज्वेलरी येतात ना, त्या आर्टिफिशियल ज्वेलरी, तर त्याचं दाखवलं जातं. तर कुणी फक्त म्हणजे पर्टिक्युलर जसे मीशोवरून प्रोडक्ट घेतात किंवा ॲमेझॉनवरून प्रोडक्ट घेतात किंवा विशलिंक ह्याच्यातून फक्त आपण प्रोडक्ट दाखवू शकतो, ह्याबद्दल सगळं असतं. प्लस स्किन रिलेटेड असतात, मेकअप रिलेटेड असतात किंवा अजून इतर गोष्टी. कॉन्टेंट आपापला ठरवावा लागतो, कारण जो कॉन्टेंट आपल्याला म्हणजे आपण देणार ती ऑडियन्स आपल्याकडे येणार आणि वेगळा पुन्हा 2 दिवसानंतर दुसरा कॉन्टेंट दिलात किंवा काय दिलं तर मग कदाचित ते नाही होणार. तर ह्या असं काही सगळं असतं. त्याच्यामुळे एवढा काही अनुभव नाही मला. 4 वर्षात मी तुम्हाला काय काय एक्सपिरियन्स घेतला मी एवढंच तुम्हाला सांगेन. फक्त एवढंच की अपेक्षा मात्र कोणाकडून करू नका की कोणी मला सपोर्ट करेल ह्याच्यामुळे मी मोठं होईन किंवा काय नाही. सगळीजणं फक्त आपली साखळी घेऊन पुढे जातात. बाकी जेन्युइन जे कोणी असतं जेन्युइन त्याला कोणीच सपोर्ट करत नाही. आजपर्यंतचा माझा प्रवास आणि अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करते आणि सांगितलेलं पण आहे कोण कोण सपोर्ट करतं, कोण कोण नाही करत. फक्त आपण किती त्यांना मेसेज केले किंवा काय केलं तर कोणीच नसतं. तुम्हाला याच्यामध्ये उतरायचं असेल तर स्वतःच्या हिमतीवरती आणि स्वकष्टावरतीच करावं लागतं. असो, त्याच्यानंतर मुळात म्हणजे काय की आपण ह्या अर्निंगच्या दृष्टीने आपण जे विचार करतो की मला ह्याच्यातून पैसे मिळतात म्हणून मी केले पाहिजे. पहिली गोष्ट ती ती तर ते तर येणारच, पण ते नंतर. पण त्याआधी मला हे काम करायचे, मनापासून करायचं, आवडीने करायचं, आनंदाने करायचे, ह्यात मला पूर्णपणे घुसायचे. जर तुम्ही जॉबला जात नसाल तर फक्त घरातच बसून काही करायचं असेल तर हे तुम्हाला पूर्णपणे ह्याच्यामध्येच तुम्हाला 100% द्यायचं, त्या दृष्टीनेच तुम्हाला बघायचं दरवेळ. कारण असे असे ब्लॉगर आहेत की फक्त यूट्यूबच बघतात आणि रोज ते व्हिडिओ टाकतात, तर त्याच्यामुळे त्यांना ते बरं पडतं. त्याच्यामुळे त्यांना सक्सेस व्हायला किंवा त्यांना त्यांच्या व्हिडिओजना व्ह्यूज पडायला फारसा वेळ लागत नाही. आणि जे कोणी जॉब करत करत ह्या सगळ्या गोष्टी करतात तर त्यांना खूप वर्ष लागतात. जसं माझा अनुभव आहे, 4 वर्ष गेली. तर असं असतं. त्याच्यामुळे अर्निंग हा नंतर जेव्हा तुम्ही सातत्य द्याल, त्याच्यामध्ये सतत तुम्ही व्हिडिओ टाकत राहाल, टाकत राहाल, टाकत राहाल, तर आणि त्या व्हिडिओमध्ये मी चांगली माझी इम्प्रूव्हमेंट करेन, वेगवेगळे छान कंटेंट देईन, क्वालिटी ठेवेन, तर त्याने तुमचे ऑडियन्स वाढतात आणि आपल्याला सपोर्ट मिळतो, म्हणजे लोक आपल्याला बघायला मिळतात, बघायला येतात. त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी आहेत अर्निंगच्या, हे सगळं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे काय की जर तुम्ही जॉब करत असाल तर जॉब आपला 8 तासाचा असतो, प्लस 1 तास सकाळचे जायला, 1 तास यायला, म्हणजे एक जवळपास 10 ते 11 तास आपल्याला तिथे जॉबवरती असतात. त्याच्यानंतर घरी घरी येऊन स्वयंपाक वगैरे करणं, तर हे तुमचं साईड इन्कम झालं. हळूहळू ह्याच्यामध्ये तुम्ही सातत्य बोलू शकणार नाही की मला ह्याच्यातून महिन्याला परफेक्ट एवढे पैसे मिळत आहेत, कारण की महिन्याला आपल्याला जर पगार मिळतोय तर ह्याच्यामध्ये आपल्याला महिन्याला मिळणार नाही, फक्त साईड इन्कम मिळेल जे मला मिळतंय. त्याच्यामुळे हे मला प्रत्येक महिन्याला मिळतील या दृष्टीने मी नाही आहे. पण हां, मला ह्यामध्येच सगळं माझं करिअर करायचं आहे किंवा ह्यामध्येच मला अजून काही करायचं आहे, हे माझं डोक्यात आहे फ्युचरसाठी. तर फक्त आता मी असं ऑफिस, घर आणि ते जेवढं मला यूट्यूब जमेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. आता दुसरी गोष्ट म्हणजे की ह्याच्यामध्ये इन्कम कसं मिळतं, तर ना ह्याच्यावरती लाईक्सवर इन्कम म्हणजे लाईक्सवर पैसे मिळतात, ना तुमच्या कमेंट्सवर किंवा ना तुमचे व्ह्यूज वगैरे असं काही नाही. ह्याच्यावरती तुम्हाला ॲड्सवरती जेव्हा तुमच्या ह्याच्यावरती व्हिडिओवरती जेव्हा ॲड्स पडतात तर ॲड्सवरती तेवढे ते रेव्हेन्यू, वॉच टाईम, म्हणजे ते सगळं ओव्हरऑल तुमचं ते ॲव्हरेज कॅल्क्युलेशन होतं आणि त्यानुसार ते इन्कम स्टार्ट होत जातं. हे महिन्याला इन्कम नाही आहे. जो कोणी सतत व्हिडिओ टाकत असेल, दररोज दररोज व्हिडिओ, फुल व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकत असेल तर त्याचं एक स्टेबल इन्कम राहतं महिन्याला पर्टिक्युलर. हां, स्टेबल म्हणजे काय, एक अमाऊंट स्टेबल नसते, पण महिन्याला इन्कमही येतच येतं. आणि जो कोणी जॉब करत करत ह्या सगळ्या गोष्टी करत असेल तर त्याचं इन्कम हे स्टेबल नाही, इवन महिन्याला सुद्धा नाही. आता मी माझं तुम्हाला ह्या पुढे सांगते. मी गेले 4 वर्ष व्हिडिओ टाकते आहे. 1 वर्षाच्या नंतर माझं मोनिटायझेशन झालं आणि त्याच्यानंतर प्रोसेस असते, व्हेरिफिकेशन असतं, बरंच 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 काय असतं. त्याच्यानंतर मला 4 वेळा पेमेंट आलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगू की जॉब सोडून यूट्यूबवरती जाणं तर त्याच्यासाठी आपल्याला पुरेपूर मेहनत घेतली पाहिजे, त्याच्यासाठी सपोर्ट लागतो, नवऱ्याचा सपोर्ट लागतो, फॅमिलीचा सपोर्ट लागतो, आपल्याकडे त्या गोष्टी असल्या पाहिजे. कारण सतत व्हिडिओ टाकायचं तर नुसतं आपण काय बोलतात ना, घरातली धुणी भांडी वगैरे नाही दाखवू शकत. थोडंफार आपल्यावरती इन्व्हेस्ट करावं लागतं, थोडंफार आपलं चांगल्या गोष्टींसाठी आपल्याला तिथे वेळ द्यावा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. आणि जर तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड ओके असेल, सगळं असेल, तर माणूस कसं तेवढं स्ट्रेस नसतो, त्याच्यामुळे प्रॉपर काय करू शकतो हे विचार करून छान कॉन्टेंट क्रिएट करून करू शकतो. पण ज्याच्या मागे माहिती आहे की घराच्या बाहेर जाऊन मला कमवणं गरजेचंच आहे, फॅमिलीचा सपोर्ट नाही आहे, स्ट्रेस आहे, घरची काम आहेत, सगळं काही आहे, तर त्याला यूट्यूबमध्ये स्टेबल इन्कम शक्य नाही, खरंच शक्य नाही आहे. मी तुम्हाला तेच सांगते की जॉब करून येऊन व्हिडिओ टाकणं, करणं, हे कन्सिस्टन्सी ठेवणं हे शक्य नाही आहे. त्याचं हे इन्कम स्टेबल नाही आहे. माझं इन्कम तुम्हाला सांगते, यूट्यूबमधून 4 वेळा मला पेमेंट मिळालं, जवळपास एक 45,000 50,000च्या आसपास माझं ते पेमेंट मला मिळालं एवढ्या मला वाटतं 3 वर्षात, 3 वर्षात, 2.5 वर्षात पकडा, 2.5 वर्षात, 3 नाही 2.5 वर्षात, तर मला तेवढा आसपास मला मिळालेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की त्याच्यापेक्षा जॉब आपल्याला बेटर वाटतो. ज्यांना ज्यांना माहिती आहे की मला बाहेर पडून कमवणंच गरजेचं आहे, मला गेल्याशिवाय मला बोलतात ना माझं हे होणार नाही, म्हणजे घर चालणार नाही, त्या पद्धतीचं असेल तर मी सांगेन की यूट्यूबपेक्षा मध्ये बाहेर जॉब करून काम करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ज्याचं ओके सगळं काही आहे, फक्त घरात बसून काहीतरी स्वतःला बिझी ठेवायचं आहे, तर त्याच्यासाठी हे यूट्यूब ओके आहे. आता हे ज्याने त्याचं ठरवावं की जॉब बाहेर म्हणजे योग्य आहे, करणं योग्य आहे की यूट्यूब करणं आहे. कारण सगळ्यांना असं वाटतं की काय फक्त व्हिडिओज तर बनवायचे असतात आणि व्हिडिओज तर टाकायचे असतात, तर नाही. 10 मिनिटाच्या व्हिडिओच्या मागे तुम्हाला 2 तासाचा व्हिडिओ एडिट करायचा असतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला छान कॉन्टेंट हवा असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॉइस ओव्हर करायचं असतं, व्हिडिओ अपलोड करायचा असतो. वायफाय असेल तर चांगली गोष्ट, माझ्यासारखं जर असेल तर मला 1-1 2-2 तास तो वायफाय आपल्या ह्याच्यावरती माझ्या मोबाईल डेटावरती करावा लागत असतो. कधी कधी तो टायमावर येत नाही, कधी कधी तो खूप टाईम घेतो चेकिंगला, त्याच्यामध्ये पण प्रोसेस असते. नुसतं व्हिडिओ अपलोड केलं नसतं, ते पण एक व्हेरिफिकेशन होतं की तुमच्या व्हिडिओमध्ये काही असं चुकीचं नाही आहे का, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे आपण म्हणतो यूट्यूब खूप सोपं आहे किंवा काय नाही, यूट्यूब सोपं नाही आहे. त्याच्यापेक्षा मला वाटेल की बाहेर जाऊन काम करणं, जॉब करणं, कारण ते कसं आपल्याला माहिती आहे, महिना महिना माझा भरला की मला एक स्टेबल इन्कम येतं आणि त्या इन्कममधून आपल्या ज्या गरजा असतात तर त्या सगळ्या गोष्टी आपण भागवू शकतो. यूट्यूब हे फक्त एक स्वतःला बिझी ठेवावं, स्वतःला काहीतरी करावं एक गृहिणी म्हणून किंवा काय, तर त्याच्यातच फोकस ठेवावं. कारण कसं असतं ना की माहिती आहे मला बाहेर जाऊन कमवायचं नाही किंवा माझ्या घरच्या जबाबदाऱ्या आहेत मला, तर घरच्या जबाबदाऱ्या हँडल करत करत मी यूट्यूबवरती करते. मग तेच रोजचं रुटीन दाखवणं, मेकअप, कुठे गेलो, फिरायला गेलो, काय मॅनेज केलं, काय रेसिपी बनवली, ह्याच्यावरती जर आपण कन्सिस्टन्सी ठेवली तर ऑडियन्स आपल्याला बघायला येतेच, डेफिनेटली बघायला येते.
त्याच्यामध्ये चॅनल ग्रो होऊ शकतं. मग हळूहळू त्याच्यामध्ये स्टेबल व्हायला सुरुवात होते, लोकं येतात, बघतात, आपल्याला इन्कम स्टार्ट होतं, सगळ्या गोष्टी होतात. इन्कम हे एक एक नाही, एक अमाऊंट नाही आहे, ती तुम्हाला कमी जास्त होऊ शकतात, एक होऊ शकते. प्रमोशन्स येऊ शकतात, प्रमोशन्स फेस्टिवल सीझनला आले तर खूपच उत्तम असतं. तर जे मोठी मोठी लोकं ज्यांचे चॅनल खूप ग्रो आहेत त्यांना माहिती आहेत ह्या सगळ्या गोष्टी की प्रमोशनने काय काय किती इन्कम असतं ते. त्याच्यामुळे आता कसं एकदा का चॅनल ग्रो झालं ना की मग ते यूट्यूबवरती कन्सिस्टन्सी ठेवून म्हणजे जॉब सोडून त्याच्यामध्ये आपण गेलो तर खूपच चांगलं आहे. पण अजूनपर्यंत माझी ती वेळ आली नाही आहे की मी जर यूट्यूबवरती हे करेन, काय म्हणतात ते, सतत व्हिडिओ टाकेन तर मला त्याच्यातून असं इन्कम येतं आणि मी जॉब सोडेन. बेटर आहे की मला तिथे <laughs> 7-8 पटीने माझं इन्कम इथे चांगलं येतं, म्हणजे इन्कम सॅलरी माझी चांगली येते. तर ते हां, आता फ्युचरमध्ये खूप अशा गोष्टी माझ्या प्लॅन आहेत, पण त्याच्यासाठी मला खूप मेहनत घ्यायची, प्रचंड मेहनत घ्यायची, प्रचंड मेहनत करायची. आणि तर ठरवले की हा फेज जाऊ दे, हे वर्ष जरा विचार करते आई जाऊ दे, कारण 2026मध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी येणार आहेत. आणि तुम्हाला सांगते की माझी जी जर्नी आहे, मी तुम्हाला म्हणाली तर ती खूप मोठ्या एका चॅनलवरती मी सांगणार आहे. तर त्याचीसुद्धा तुम्ही वाट बघा, खूप मोठं चॅनल आहे. तर खूप जणी गेस वगैरे पण करतील, पण मी एक सांगते, जे काही माझी स्टोरी आहे, माझं स्ट्रगल आहे, सगळं काही आहे, तर ते मी एका खूप मोठ्या चॅनलवरती माझा पॉडकास्ट येईलच. तर त्याच्यासाठी ती एक प्रोसेस आहे, मी आता सांगणार नाही आहे, बट त्याच्यासाठी सुद्धा माझा एक प्रयत्न चालू आहे. सो चला, जे वाटलं माझ्या मनामध्ये होतं गोष्ट ते तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कॉन्टेंट नाही, पण मला असं वाटलं बसून तुमच्यासोबत बोलावं आणि चांगल्या गोष्टी म्हणजे सांगाव्यात, कारण मला सतत मेसेज येतात की ताई मला सपोर्ट कर, सपोर्ट कर, सपोर्ट कर. आजच्या घडीला कोणी ते सपोर्ट करत नाही, कोणी कोणाला मदत करत नाही, कोणी कोणाचं इथे नसतं. हा माझा पर्सनल अनुभव आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणाला मेसेज करा, कारण माझे अजूनपर्यंत मेसेज ते सीन झालेलेच आहेत, त्याच्यावरती रिप्लाय आलेला नाही आहे. असो, काही हरकत नाही आहे. कोणामुळे आपण पुढे जाऊन म्हणून आपण इथे येतो असं नाही आहे. आपली मेहनत आपल्याला नक्कीच पुढे नेते, अशातला भाग आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता 2 दिवसानंतर माझे गावचे वगैरे थोडेफार ब्लॉग येतील, थोडे शूट झाले, थोडे नाही झालेत अशाच कारणांमुळे. तर असो, कारण सगळी पॅकिंग करायची, सगळं वस्तू वस्तू सगळं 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 बघायचं, डोक्यात सगळं माझं चालू असतं की हे पाहिजे, ते पाहिजे, ते करायचं, ते करायचं, ऑफिसवर येऊन स्वयंपाक करून हे ते सगळं बाकी आहे. तर ते छोट्या छोट्या व्हिडिओजमध्ये मी एकत्र करून एक ब्लॉग बनवेनच. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, भरभर भरभरून शेअर करा. आणि तुमचं एवढं भरभरून प्रेम मिळतं यासाठी खरंच खूप thank you. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि आनंदी राहा. आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.